रुग्णांना वेदनामुक्त करताना त्यांना मानसिक आधार देणारे नैतिक क्षेत्र म्हणून वैद्यकीय क्षेत्र असायला हवे, परंतु बाजारू वृत्तीने रुग्णांची लूट करणाऱ्या रुग्णालयामुळे या क्षेत्राचे पावित्र्य धोक्यात आले आहे. परभणी येथील परभणी आय.सी.यु. या हॉस्पिटलने तर मनमानीचा कळस गाठल्याचा आरोप उपोषणकर्ते संजय गायकवाड यांनी केला.
मी संजय कटाळू गायकवाड, दयावान सरकार मराठवाडा अध्यक्ष. 19 तारखेला आम्ही परभणी आय.सी.यु. हॉस्पिटल यांच्या विरोधामध्ये माननीय कलेक्टर साहेब यांच्या कार्यालयासमोर बसलो आहोत. 19 तारखेपासून त्यांचा कुठलाही अधिकारी आलेला नाही, चौकशी केलेली नाही. या दवाखान्यामध्ये रुग्णाकडनं व रुग्णाच्या नातेवाईकाकडून खूप मोठी लूट होत आहे. तसेच ज्या हॉस्पिटलमध्ये जी इमारत बांधलेली आहे तिथे पार्किंगची व्यवस्था नाही आहे. जी पार्किंग आहे तिथं कॅश काउंटर, अपघात विभाग आणि मॅनेजर काउंटर असे केलेले आहेत. तिथं जे डॉक्टर आहेत त्यांनी जे बाहेर मुलं लोकं ठेवलेले आहेत ते खूप गुंडगिरी लोकं ठेवलेले आहेत, जे पालकांना व पालकांच्या नातेवाईकांना धमकी देतात. तसेच जे हॉस्पिटल आहे धर्मादाय हॉस्पिटल, हे धर्मादाय ऑफिसमध्ये रजिस्टर आहे, ते त्यांचा ट्रस्ट भरत नाहीत. जे काही त्यांचा वर्षाचा जो काही विवरण असतो तो खाजगी विवरण बनवून घेऊन ते धर्मादाय ऑफिसला आयकर विभाग वाचवण्यासाठी खूप मोठं एक करोडो रुपयाची बचत करतात. या दवाखान्यामध्ये जे डॉक्टर आहेत ते कोट्याधीश आहेत आणि या सर्व या अशा बोगस अशा डॉक्टरांना, परभणी जिल्ह्यातल्याच डॉक्टरांना जे खतपाणी घालतं ते आमचे सिव्हिल सर्जन आणि या परभणीचे कलेक्टर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या दवाखान्याचा खूप मोठा घोळ आणि रुग्णांचे नातेवाईक व रुग्णांना खूप मोठा लूट होत आहे. तर यांचा फक्त डॉक्टरांना आशीर्वाद सिव्हिल सर्जन आरोग्य विभाग व परभणी जिल्ह्याचे कलेक्टर साहेब हे आहेत.
राहुल धबाळे, janshakti, परभणी.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.